जय आदिशक्ती. मी राधा दत्तात्रय जंगले, जीवनातील सत्य या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्व बंधू आणि भगिनींचं सहर्ष स्वागत करत आहे. बंधू आणि भगिनींनो, आज जा जो विषय आहे तो आपला खूप असा महत्त्वपूर्ण आणि शंकेचा, म्हणजे सर्वसाधारण संचारावस्थेत गेलेल्या व्यक्तींना हा जास्तीत जास्त पडणारा प्रश्न आहे, माहितीपूर्ण आहे. तर सर्वांनी शेवटपर्यंत बघा, खूप साऱ्या प्रश्नांचं निरसन तुमचं होऊन जाईल आणि काही गोष्टी ज्ञानामध्ये भरही पडतील. तर बघा, ह्याचं नाव आहे आपल्या आजच्या व्हिडिओचं की जेव्हा आपला संचार येतो त्यानंतर आयुष्यात खूप असे बदल घडतात. घरातील व्यक्ती आपल्यावर विश्वास ठेवत नाहीत, अविश्वास दाखवतात किंवा मग अडचणीत निर्माण होऊन जातात. देव आल्यानंतर, कदाचित संचार आल्यानंतर किंवा मग इतर काही गोष्टी अजून आध्यात्मिक आपल्याकडं उघड झाल्यानंतर खूप साऱ्या अडचणी येतात आपल्या आयुष्यात, किंवा आधी सगळं व्यवस्थित होतं आणि आता सगळं विस्कटून गेलंय. तर मुळात मी म्हणेल याचे कारण देव किंवा संचार किंवा आपल्या आयुष्यात बदल झालाय किंवा वारा आलाय, अध्यात्मात आपण पदार्पण केलंय यामुळे नाही, तर आपण स्वतः आहोत. ते कसं मी तुम्हाला स्पष्ट करते. तर बघा, जेव्हा आपल्या आयुष्यात खूप साऱ्या अडचणी असतात, प्रॉब्लेम्स असतात, संचाराशी रिलेटेड म्हणाल तर आपल्याला अस्वस्थ वाटत राहतं, काहीतरी म्हणजे वेगवेगळ्या गोष्टी होत असतात आपल्या आयुष्यात, आपल्याला त्रास होत असतात संचार येण्यापूर्वी. आणि जेव्हा आपण ह्याच्यावरती निगडीत मार्गदर्शन घेतो, एखाद्या महाराजांपाशी जातो, बुवा बाबांपाशी जातो, तेव्हा मग ह्या गोष्टी उघडकीस येतात की आपल्याला संचार येणार आहे, त्यामुळे आपल्याला काही अडचणी येत आहेत, शारीरिक विकार आहेत किंवा काही इतर गोष्टी आहेत त्याच्याशी रिलेटेड ही गोष्ट आहे, तुम्हाला संचार येत आहे. तर ठीक आहे, कदाचित घरच्यांची अशी अपेक्षा असते त्यावेळेस की आता हा संचार मोकळा झाला, म्हणजे हे जर समजा आपण मोकळं केलं तर तुम्ही बऱ्या व्हाल, ठीक व्हाल, ठीक आहे, म्हणजे गोष्टी पहिल्यासारख्या होऊन जातील, सगळं व्यवस्थित चालू होऊन जाईल. आणि त्यामुळं कदाचित घरचे तयार होऊन जातात की आता संचार आहे, वारा येणार आहे किंवा आध्यात्मिक काहीतरी गती तुम्हाला लाभणार आहे, त्यानंतर तुम्ही व्यवस्थित होऊन जाल. आणि तुमच्यासाठी म्हणा किंवा त्यांच्या काही कारणास्तव ते तुमचा संचार मोकळे करतात किंवा ह्या मार्गावर तुम्हाला घेऊन जातात सहखुशीने किंवा ऍडजस्टमेंट म्हणतात करतात असं म्हणलं तरी चालेल. आणि जेव्हा तुमचा संचार मोकळा होऊन जातो, सगळं व्यवस्थित होऊन जातं, खरी मजा तर तिथून चालू होऊन जाते. विषय असा असतो बघा, आपण जेव्हा लहान असतो तेव्हा आपल्याला शाळेत जायला, उद्या शाळेत जायचंय, नवीन शाळा उघडायची आहे, ऍडमिशन झालेलं आहे आणि वह्या पुस्तकं दप्तर वगैरे आणलेत, तर रात्रभर आपल्याला झोप येत नाही. असं वाटतं सकाळी कधी बॅगमध्ये सगळं म्हणजे भरून भरलेली आहे आपली बॅग किंवा नवीन दप्तर, नवीन टिफिन बॅग, सगळं सगळं घेऊन आपण कधी जातोय. म्हणजे ते सकाळपर्यंत आपण वारंवार वारंवार चेक करत असतो किंवा मग त्या गोष्टीवर आपण सारखं चर्चा करत असतो. किमान सुरुवातीचे काही दिवस आपलं सगळं त्याच तेच पुस्तकं, तेच वह्या आणि त्या सगळ्या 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 गोष्टीचं नवीन असतं म्हणून आपण त्याच्याकडे जास्त आपलं ओढ असते. सेम तसंच असतं आत्ता पण आपलं की नवीन काहीतरी आपल्या आयुष्यात आले, आपला संचार आलाय म्हणून आपण आपल्याला असं वेगळं काहीतरी आपल्या आयुष्यात झाले. म्हणजे ज्या व्यक्तीला संचार येतोय किंवा ज्या व्यक्तीला वार येतोय ती असं वेगळं फील करत असते की काहीतरी नवीन मिळालंय आपल्याला, खूप खूप काही खूप काही म्हणजे मिळालेलं तर आहे, पॉझिटिव्ह एनर्जी आलेली आहे तुमच्याकडं, भगवंताची तुमच्यावर कृपा आहे. आणि इथंच तुम्ही चुकता. ज्यावेळेस तुमच्याकडं नवीन संचार येतो किंवा काहीतरी गोष्टी नवीन होतात त्यावेळेस तुम्ही खूप अशा एक्सायटेड झालेला असता, खूप भारावून गेलेला असता आणि कळत न कळत तुम्ही ह्या सगळ्या गोष्टींमुळं स्वतः म्हणजे तुमचे जे कर्तव्य असतं किंवा जी प्रायोरिटी असते कुटुंबासाठी म्हणा, मुला मुलींसाठी म्हणा किंवा इतर गोष्टीसाठी, तर त्याच्यातनं तुम्ही कळत न कळत एका दिवसात काहीच होत नाही, तुम्ही पाय काढत घेता. फर्स्ट प्रायोरिटी तुमचं फॅम कुटुंब, तुमची फॅमिली, तुम्ही तो त्या वेळेतही त्यांना जो वेळ द्यायचा असतो का त्या वेळेतही तुम्ही त्याच गोष्टीवर चर्चा करता, वाऱ्या संबंधितच. तुम्हाला कोणाचा फोन आला तरी तुम्ही त्याच गोष्टीवर चर्चा करता. काही म्हणजे काही मैत्रिणी जमल्या तरी तुम्ही त्याच गोष्टीवर चर्चा करता. म्हणजे सतत दिवसातला तुम्ही पंच्याहत्तर टक्के वेळ त्याच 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 म्हणजे एक्साइटमेंट झालेली असते तुम्हाला, पण तुम्ही काय करता इतरांना त्या गोष्टीमुळे थिजवून ठेवता, म्हणजे बोर करता थोडक्यात. ठीक आहे, त्यांना त्याचं महत्त्वच कळत नसतं, त्याच्यामुळे त्यांना ते बोरच होतं. आणि विषय सेम कुटुंबासाठी पण असाच होऊन जातो. काय होऊन जातं, सतत तेच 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 तेच. त्यांनी एक स्वल्प विराम दिलेला असतो, तुम्हाला स्टॉप दिलेला असतो की आता तुला तो त्रास होत होता, तू सतत आजारी पडत होती किंवा सतत काहीतरी गोष्टी होत नव्हत्या म्हणून आपण मार्ग घेतलेले आहे, तुझा संचार मोकळा केलेला आहे किंवा मग ह्या ह्या गोष्टी केलेल्या आहे, आता तू कुठेतरी जाऊन थांबलं पाहिजे, पहिल्यासारखी पूर्ववत वागली पाहिजे. बंधू आणि भगिनींनो, आपण चुकतो कुठं माहितीये का? संचार आलेला आहे, मोकळाही करून घेतलेला आहे, भक्तीच्या काही अवस्थाही तुम्हाला मिळाल्या आहे, परमाश परमा परमेश्वराचा परमार्थाचा तुम्हाला साक्षात्कारही होत आहे, ठीक आहे ना. घरच्यांच्या अपेक्षा काय असतात माहितीये का? तुम्ही पहिल्यासारख्या सर्वसाधारण त्यांच्याशी वागा. चुकतं इथंच. आणि आपला विषय असा असतो की आपल्यात काहीतरी वेगळं आलंय आणि आपण इतरांपेक्षा वेगळे आहोत, त्यामुळे तुम्ही खूप वेगळे वागता घरच्यांशी पण. असं काहीच नसतं, कळतं? भक्ती भक्तीच्या ठिकाणी, ईश्वर ईश्वराच्या ठिकाणी. काही नियम चांगले या क्षेत्रात गेल्यानंतर काही नियम मिळतात आपल्याला, ॲड होतात आपल्या आयुष्यात, प्लसमध्ये येतात, जेणेकरून त्या करायच्या असतात, पण एक्स्ट्रामध्ये करायच्या असतात त्या वेगळ्या. म्हणजे कुटुंबाला आधी वेळ द्या, कुटुंबाच्या गरजा समजून घ्या आणि त्यानंतर ह्या गोष्टी करायच्या, ना की तुमच्या संचाराच्यामुळे किंवा तुमच्या ह्या सगळ्या गोष्टीमुळे तुम्ही तुमच्या कुटुंबाकडे दुर्लक्ष करताय. आणि ह्याचाच साईड इफेक्ट म्हणून घरचे तुमच्या बोलण्यावरती, तुमच्या प्रत्येक गोष्टींवरची वरती म्हणजे अक्षरशः महत्त्वपूर्ण जरी गोष्ट असली तरी इग्नोर करायला लागतात. बऱ्याचशा बंधू आणि भगिनींचे मला फोन येतात की ताई, माझ्या होणाऱ्या या अवस्थेला किंवा या गोष्टी, या सगळ्या त्रासाला घरचे महत्त्व देत नाहीत, माझ्याकडे लक्ष देत नाहीत, मी काही जरी म्हणाले तरी ते त्यांना महत्त्वाचं वाटत नाही, माझा प्रॉब्लेम दिवसेंदिवस वाढत चाललाय, मला पर्याय म्हणून मार्ग शोधले तरीही काहीच उपयोग होत नाही. म्हणजे थोडक्यात तुम्हाला महत्त्वच दिलं जात नाही. तर ह्याला कारण आपण स्वतः आहोत. ठीक आहे, वारं आलंय छान, अध्यात्मात पदार्पण केलंय छान, दीक्षा घेतली छान, सगळं चांगलं आहे, एक पॉझिटिव्ह गोष्ट आलेली आहे, ती जपायची आहे. पण प्रथम महत्त्व तुमची फॅमिली, कुटुंब, मुलं आहेत पोटी, मिस्टरांना वेळ द्यावा लागतो, घरात वयोवृद्ध व्यक्ती असतात, ह्यांच्या सर्वांच्या गरजा वगैरे सगळं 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 जिथले तिथं करून मग तुम्ही जो वेळ मिळेल तो अध्यात्मासाठी द्यायचा आहे. म्हणजे त्याचा असा ठराविक वेळ ठरवायचाच आहे की त्या त्या शेड्यूलमध्ये त्या गोष्टी बसवायच्या आहे आणि तुमच्या अध्यात्माचा तुमच्या कुटुंबावर काहीच परिणाम होता कामा नये. बघा, भगवंत आलाय तर उघड्या डोळ्यांनी सेवा करायची आहे, ना की डोळ्यावरती कोणता अंधश्रद्धेचा पडदा घालायचा आहे. मी इतरांपेक्षा वेगळी आहे, माझ्याकडे काहीतरी वेगळं आलेलं आहे आणि माझ्यात आणि इतरात खूप बदल आहे. मुळात ही संकल्पनाच चुकीची आहे. तुम्ही सर्वसाधारण व्यक्ती आहे, संचार आलेला आहे, पण तुम्हाला आणखी खूप काही मिळवायचं आहे. ते कशाच्या बळावर? ध्यान, तप, साधना, जप, अध्यात्म, ठीक आहे, गुरुभक्ती, ईश्वरभक्ती, ह्याच्या बळावर तुम्हाला आणखी खूप काही मिळवायचं आहे. ना की तुम्हाला संचार आलाय आणि तुम्ही लगेच देव झालाय असं नाही होऊ शकत. ठीक आहे, तुम्ही सर्वसाधारणच व्यक्ती आहात आणि ह्या सगळ्या गोष्टींमुळं जर तुमचं दीक्षाही झाली, तुमची ज्ञानमाळाही झाली आणि तरीही तुमचं रोजचं तेच चालू आहे की मला असंच होतंय, मला तसंच होतंय, मला अशीच स्वप्न पडतात, मला तसं, काही गोष्टी ह्या गुप्त ठेवायच्या असतात. हे अनुभूती आहेत, हे साक्षात्कार आहेत. ठीक आहे, का भगवंत तुम्हाला आज्ञा करतोय, ना की तुम्ही ते इतरांना सांगून घरातल्यांना त्रास द्यायचा आहे. प्रत्येकाची भक्तीची एक अवस्था असते. ठीक आहे, जी लोक बघा घरातच असतात त्यांचे विचार वेगळे असतात आणि जी बाहेर असतात व्यावहारिक किंवा बाहेरच्या जगाशी ज्यांचं हे असतं त्यांची विचारसरणी मुळात वेगळी असते आणि ह्या वागण्यामुळे आपण त्यांना अजून अध्यात्मापासून दूर नेतो. मुळात त्या अध्यात्मालाच अंधश्रद्धा समजायला लागतात, कारण तुम्ही भडकवता त्यांना सतत तेच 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 तेच, बोर होतं ना, इरिटेट होतं ना. ठीक आहे, त्याच्यामुळे भक्ती करा, छान करा, उघडे डोळे ठेवून करा, ना की सतत तेच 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 असं नाही करायचे. ठीक आहे. आणि त्याच्यामुळं कदाचित घरचे तुमच्यावर दुर्लक्ष देतात. तर तुम्ही म्हणाल ताई आम्ही करायचंय काय, मग हे हे सगळं करायचं नाही तर काय? मी समजू शकते तुमची मनस्थिती, वेगळी काहीतरी गोष्ट तुमच्या आयुष्यात आलेली असते. तर तुम्ही ह्याच्यावरती यूट्यूबच्या माध्यमातून खूप चांगली माहिती भरपूर व्हिडिओमार्फत मिळवली जाते. डोळ्यावर कोणताही अंधश्रद्धेचा पडदा न आणता बऱ्याचशा गोष्टी यूट्यूबच्या माध्यमातून मिळतात. खूप असे चॅनल आहेत, त्यातली त्यात माझे गुरु श्री काशीनाथ बाबा सनातन सत्य ह्या चॅनलमार्फत खूप जास्त अध्यात्माविषयी सखोल माहिती देतात आपल्याला. तर तिथं जाऊन तुम्ही बऱ्याचशा गोष्टींवरचा पडदा काढू शकता. डोळे उघडे ठेवून भक्ती करा की अंधश्रद्धेला खतपाणी घालायची काहीच गरज नाही. आणि सतत तेच तेच केल्याने पण गोष्टी बोर होऊन जातात. तर तुम्ही पण भक्ती कशी असायला हवी किंवा काय करायला पाहिजे किंवा का घरचे तुम्हाला असं म्हणजे तुमच्या गोष्टींना महत्त्व का देत नाही किंवा तुच्छ का लेखतात, या सगळ्या बाबतीत ते विश्वास का ठेवत नाही, तर याला कुठं ना कुठं आपण पण कारणीभूत आहोत. ठीक आहे, आपली भक्ती आहे, आपला स्टँड घ्या, स्वतःचा स्टँड घ्या काहीतरी. ठीक आहे, तुम तुम्ही भक्ती करताय ना तर तुमच्यात चांगले बदल दिसले पाहिजे, ना की तुम्ही अधोगतीला जाताय. तुमची मानसिक पातळी खालवली नाही गेली पाहिजे, उलट चार ज्ञानाचे शब्द तुमच्या तोंडात आले पाहिजे, तुमच्यात पॉझिटिव्ह बदल दिसला पाहिजे. कळतंय? म्हणजे कळत न कळत तुम्ही चुकताय आणि शंभर टक्के चुकताय मला असं म्हणायचं आहे. उघड्या डोळ्यांनी भक्ती करायची आहे. भक्तीचा दुसऱ्यावर मी करते म्हणून त्यांनी करावं किंवा मी मानते म्हणून घरच्यांनीही मानावं, मला आत्मसाक्षात्कार झालेत म्हणून त्यांनी जबरदस्ती, हा जबरदस्तीचा पगडा नाही किंवा जबरदस्तीचा सौदा नाही. भक्ती ही प्रत्येकाच्या मनातनं निघते. आता काही काहींचा असं असतं की देव मानतात पण ते दाखवत नाहीत. आता ही ज्याची त्याची लेवल आहे. स्वतःला ते म्हणतात ना, जेव्हा स्वतःची जळते तेव्हा कळते, म्हणजे जेव्हा स्वतःला साक्षात्कार होतो तेव्हा तो व्यक्ती त्या गोष्टीकडे धाव घेतो. तुमच्या भक्तीचा दुसऱ्यावर जबरदस्ती करण्याचा मुळात गरज नाही. तो त्याच्या परीने त्याला जेव्हा साक्षात्कार होईल आणि देव मानायला किंवा न मानायला तो कुणाचा मोहताज नाही. कळतंय? देव आहे हे अंतिम सत्य आहे. ज्याच्या त्याच्या पद्धतीने ज्याला त्याला जेव्हा तेव्हा साक्षात्कार घडेल आणि ज्याला त्याला भगवंत मानावाच लागेल आणि आपण कुणावर बळजबरी किंवा जबरदस्ती करू शकत नाही. लक्षात घ्या, तुम्ही भक्ती करता ही तुमची जबाबदारी आहे. देव तुम्ही मानलाय तर तुम्ही पूर्ण करायचा आहे.
स्वतःमध्ये बदल घडून आणण्याची गरज नाही. भला मोठा नियमांचा डोलारा स्वतःच्या डोक्यावरती घेऊन फिरू नका आणि दुसऱ्यालाही देऊ नका. नॉर्मल आहात, सर्वसाधारण आयुष्य जगा आणि इतर कोणत्याही अंधश्रद्धेला खतपाणी घालू नका. देव खूप साधा, सोपा आणि सहज आहे. देव फक्त भक्तीचा भुकेलेला आहे. तुमचं मन, श्रद्धा आणि भाव हा महत्त्वाचा असतो, बाकी इतर कोणत्या गोष्टी नाही. तर आजपासनं बंधू आणि भगिनींनो, कोणीही असो, वाऱ्याशी रिलेटेड एखाद्या भगिनीला संचार असो, एखाद्या बंधूंना संचार असो, तुम्ही तुमच्या इच्छा अपेक्षा ह्या दुसऱ्यावर लादायच्या नाहीत. ठीक आहे. भक्तीचा डोलारा करू नका, म्हणजे बाजार करू नका. देव आहे हे अंतिम सत्य आहे, पण तुमच्या वागणुकीमुळे लोकांची त्याच्याकडे बघण्याची चुकीची चुकीची संकल्पना होते किंवा चुकीची नजर त्याच्यावर पडते. तर हे बंद करा. मुळात हे चुकीचं आहे. आणि सरळ शुद्ध साध्या पद्धतीने तुम्ही कुणी वेगळ्या नाहीत, सर्वसाधारणच आहात. आणि हे जेव्हा घेऊन तुम्ही भक्तीत पुढे निघाल की मी कुणीच नाही, शून्य आहे, तेव्हा तुम्ही अध्यात्मात प्रगती कराल. मुळात मला आज हेच सांगायचं आहे ह्या व्हिडिओच्या माध्यमातून की बऱ्याच भगिनींचं असं म्हणणं आहे की आमच्या संचाराला घरात मान्यता मिळत नाही, प्राधान्य दिलं जात नाही, माझ्या विचारांना माझ्या शब्दांना महत्त्व दिलं जात नाही आणि मी काय म्हणते किंवा मी काय सांगते हे त्यांना समजतच नाही. तर तुम्ही पण कुठेतरी चुकताय. समजून नक्कीच घेतील घरातले, थोडा वेळ द्या. बदल तुमच्यात करायला हवेत, त्यांच्यात नाही. त्यांच्यात परमेश्वर आहे की करायला. आणि त्यांना जबरदस्ती करू नका कोणत्याही गोष्टीसाठी. गोष्टी घडतील भविष्यात, सगळं व्यवस्थित होईल. फक्त त्या भगवंताला अंतःकरणातनं हाक मारत राहावा, एवढंच सांगायचं आहे. बघा, व्हिडिओ जर आवडत असतील तर सर्वांनी लाईक, सबस्क्राईब, शेअर करायचं आहे. आणि जर काही आध्यात्मिक अडचणी असतील, घरातील काही प्रॉब्लेम्स असतील तर मला कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा किंवा डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माझा नंबरही दिलेला आहे. तुम्ही माझ्याशी कॉन्टॅक्ट करून तुमचे प्रॉब्लेमविषयी चर्चा करू शकता. जय आदिशक्ती आदेश.